नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती आपल्या सर्वांचं. आपला बहुमूल्य वेळ काढून माझा लाईव्ह पाहत आहे, आपण व्हिडिओ पाहत आहे, लाईव्ह व्हिडिओ पाहत आहे, तर खूप खूप स्वागत आहे सर्वांचं, अभिनंदन. आणि हे पाहता मी आमच्या इकडं असलेल्या जंगलामध्ये शेळ्या चारायला घेऊन आलेलो आहे. पहा किती घनदाट जंगल आहे. हे पहा, खूप अडचण आहे आणि या जंगलामध्ये ना खूप वाघ वगैरे आहेत बरं का. तर वाघ वगैरे आहेत आणि खूप भीतीजन्य परिसर आहे. पहा, सगळं गचपण आहे, तरी पण विलाज नाही, याच्यामध्ये शेळ्या चारायला आणावं लागत आहे. हे पहा, खूप अडचण आहे. आणि आत्ता सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि मी सकाळी नऊ वाजता शेळ्या सोडत असतो चरायला. आता नऊ वाजलेले आहेत आणि आता डायरेक्ट आहे ना मी नऊ ते बारा असे त्यांना चारणार आहे. आणि नऊचे बाराच्या नंतर बारा ते तीन असं विश्रांतीसाठी त्यांना मी घरी घेऊन जात आहे. तर मित्रांनो, चरायला आहे, भरपूर आहे, चारा झालेला आहे, पण काय आहे, वाघांची खूप भीती आहे, अडचण खूप आहे. तर जे कोणी शेळीपालन करत असतील व्यवसाय, तर त्यांना एक सांगायचं आहे मला की शेळ्यांना आहे ना सकाळच्या पिरियडमध्ये सोडत जा. एक आठ नऊच्या दरम्यान दहा अकरा बारा वाजेपर्यंत सोडत जा. ह्यावेळेस शेळ्या चरतात सकाळच्या पारी. आणि हे पहा, आत्ताच सोडल्यात, नऊ वाजलेले आहेत, तरी लगेच सगळ्या शेळ्या चरायला लागलेल्या आहेत पहा. तर नियोजन कसं असावं तेच मी सांगत आहे. सकाळच्या पारी आठ ते बारा असं शेळ्या सोडत जा आणि बारा ते तीन परत विश्रांतीसाठी त्यांना घरी न्या आणि तीन ते सहा परत विश्रांतीस घेतली का परत शेतामध्ये चारायला आणा. परत तीन ते सहा त्या खूप छान चरत आहेत. तर मित्रांनो, आणि यांनी काय होतं, शेळ्यांचा व्यायाम पण होतो आणि मध्ये दोन तास आहे ना, जे त्यांनी चारा खाल्लेला आहे आठ ते बारा, त्याचा ते रोहंत करतात आणि तो रोहंत केला का तर त्यांना तो खाल्लेला चारा आहे ना मस्तपैकी पचत आहे आणि जेवढा खाल्ला त्यांचा तो पचन होत आहे. आणि परत बारा ते दोन या वेळामध्ये खाल्लेला चारा त्यांनी त्या रोहंत करून त्यांना तो संपतो पोटामध्ये. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा तीन ते सहा सोडायचे असतात, तर त्यांना भूक लागते आणि भूक लागली का त्या खूप चांगल्या चरतात मग. तर मित्रांनो, असा माझा दिनक्रम आहे. सकाळी आठ ते बारा मध्ये बारा ते तीन त्यांना विश्रांती आणि त्याच्यानंतर तीन ते सहा परत ड्युटी चालू. तर असं दोन शिफ्टमध्ये माझं काम असतं. आणि तुम्हाला एक पिल्ल्यांचं एक सांगतो, पिल्ले ना मी सकाळच्या पारीचं शेळ्यांना पाजून ना त्यांना सेपरेट कप्पा बनवलेला आहे, त्या कप्प्यामध्ये माझे पिल्ले असतात आणि त्यांना मी ना वेगळं गहू वगैरे वेगळा त्यांना खुराक असतो माझा. आणि ते मी दिवसभर शेळ्यांबरोबर सोडत नाही, शेळ्यांबरोबर सोडत नाही, मी त्यांना घरीच ठेवतो. आणि घरी त्यांना सुबाबळीचा, घासाचा, आपला मेथी घास, शिवरी घास या प्रकारचे पाला आहेत, चारा आहेत माझ्याकडे, तो चारा घालतो आणि मग ते घरी मस्तपैकी खातात, त्यांचा विरोध होतो. आणि शेळ्या पण बे विना पिल्लेच्या खूप छान चरत आहे. पिल्लेसोबत आणले का ते काय होतं, सारखं त्यांना त्रास देतात, त्याच्यामुळे पिल्ले मी सोबत आणत नाही, पिल्ले घरीच ठेवतो. तर तुम्हाला सांगतो, शेळीपालन व्यवसाय चांगला आहे, फक्त व्यवस्थित करणे, लक्ष देणे चांगलं, चांगलं लक्ष देऊन करणे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, शेळी वेली का, शेळी वेली का तर त्याचं पिल्लाला ना दोन तीन दिवस दूध आहे ना फार पोटभर पिऊ द्यायचं नाही. काय होतं, झालेलं पिल्लू असतं त्याला दूध पिण्याचा अंदाज नसतो, त्याला दूध पचनशक्ती होत नाही त्याची. आणि पचनशक्ती जर नाही झाली का मग त्याला जुलाब चालू होतात, पिल्लू पाकळतं आणि मरतं ते. तर त्याच्यासाठी एकच उपाय आहे, नवीन शेळी आलेली असेल तर तिला एक आठ दहा दिवस तिचं दूध काढत जा आणि पिल्ल्यांना उगाच थोडं थोडं दूध ठेवत जा. पिल्ले सर्व पितात म्हणून पिता पिता आहे म्हणून सर्व त्यांना पाजू नका. तर काय होतं, त्याच्यापासून त्याला जुलाब वगैरे चालू होतात आणि मग त्या पिल्ल्याला त्रास होतो, पिल्लू पाकळतं आणि मग दोन चार दिवसातच त्याचा मृत्यू होतो. तर तुम्हाला सांगतो, ह्या अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला शेळीपालनामध्ये खूप लक्षपूर्वक करायच्या आहेत. आणि चार पाच एक पाच सहा दिवसाच्या पूर्वी ते पिल्लू जर चांगलं प्यायला लागलं आणि व्यवस्थित झालं का आठ दहा दिवसांनी त्याला जास्त जास्त दूध पिलं तर काय होत नाही. पण लगेचच्या लगेच वेल्यानंतर एक आठ दहा दिवस त्याला सर्व दूध पाजून देऊ देऊ नका, कारण त्याच्यामुळे त्याच्यावरती परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे ना तर ही आवर्जून तुम्ही एवढी गोष्ट नक्की करा. शेळीच्या पिल्लाला दूध आहे त्याच्याजवळ ठेवू नका दिवसभर, त्याला सेपरेट कप्प्यामध्ये राहू द्या आणि सकाळ संध्याकाळ दोनच टाईम पाजत जा. त्याच्यामुळं शेळ्यांना पण दूध येतं आणि त्यांचं पिल्लांचं पण भागतं. तर ह्या शेळीपालनामध्ये ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत, ह्या नक्की गोष्टींचं आपण चांगलं जर अनुकरण केलं तर आपल्याला नक्की त्याच्यातून फायदा होईल. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, अभिनंदन, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती.